नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, म- अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. वंचित शेतकऱ्यांना वीज बिल माफ सवलतीचा इथे लाभ मिळणार आहे. शासनाने जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य जाहीर केल्याने केल्याने शेतकऱ्यांना आतापर्यंत छप्पन्न कोटी ऐंशी लाख रुपये जी वीज बिल माफी होती ती इथे सवलत देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो आता परंतु मित्रांनो आज कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बैठकीखाली महत्त्वाचा जो निर्णय आहे तो इथे झालेला आहे. वीज बिल माफीबाबत हा निर्णय जो आहे ते इथे झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आता इथे बीडमधील तर मित्रांनो आता या शासनाने बीड जिल्ह्यामधील दुष्काळ सदृश्य जाहीर केल्याने शेतकऱ्यांना आतापर्यंत छप्पन्न कोटी ऐंशी लाख रुपये वीज बिलाची सवलत दिली. मात्र यातून वंचित असलेल्या आता छत्तीस हजार शेतकऱ्यांना इथे लाभ देण्याचा सकारात्मक निर्णय इथे सरकारने घेतलेला आहे. त्याची पूर्तता करण्याचे आदेश व निर्देशसुद्धा शेतकरी राज्याचे कृषी मंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी ते दिलेले आहे. पालकमंत्री मुंडे असे म्हणाले की विविध तालुक्यामधील वीज मंडळाचे काम करणाऱ्या बाह्य यंत्रणाची संख्या का कमी आहे, त्यामुळे त्वरित खंडित वीज पुरवठा सुरळीत करणे शक्य होत नाही. हे लक्षात घेऊन विभागीय यंत्रणेची संख्या वाढवून त्वरित सेवा प्रदान करण्याच्या दृष्टिकोनातून वीज वितरण कंपनीने ते पावले उचल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सं शासनाने संपूर्ण बीड जिल्हा दुष्काळ सदृश्य स्थितीचा इथे जिल्हा घोषित केला आणि यातील तरतुदीनुसार शेतकऱ्यांना तेहतीस टक्के वीज बिल माफीचा निर्णय शासनाने इथे घेतलेला आहे. जिल्ह्यात असलेल्या एक लाख त्र्याऐंशी हजार दोनशे ब्याऐंशी कृषी जोडण्यापैकी एक लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना इथे तिमाही अठ्ठावीस लाख चाळीस लाख अठ्ठावीस लाख चाळीस हजार याप्रमाणे सवलत जी आहे तिथे प्रदान केली. तर शेतकरी मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी हा महत्त्वाचा जो निर्णय आहे तो इथे आज इथे घेतलेला आहे.